नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपले मनापासून स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सत्तावन्न वर्ष जुने तरुण मंडळ आजही तेथे लोकसहभागातून पार पडतात कार्यक्रम. फुरसुंगी गावातील कामठे तरुण मंडळ हे सत्तावन्न वर्ष जुने मंडळ. सालाबादप्रमाणे याही वर्षी मंडळाचे सर्व कार्यक्रम उत्साहात पार पडले. तसेच ही गणपतीची मूर्ती अतिशय सुबक आहे. मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. गणेशोत्सवाच्या काळात मनोरंजनाचे तसेच धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. तसेच आठव्या दिवशी सत्यनारायण पूजा असते. संध्याकाळी तीन हजार लोकांचा महाप्रसाद केला जातो. कामठे तरुण मंडळाच्या गणपतीचे विसर्जन मिरवणूक नवव्या दिवशी निघते. पूर्वी पारंपरिक पद्धतीने ढोल लेझिम खेळ खेळत तसेच ढोल पथकामध्ये मिरवणूक निघायची. आता साऊंड सिस्टीम तसेच एल ई डी लाईट शोमध्ये मिरवणूक निघते. मंडळाचे सर्व कार्यक्रम लोकवर्गणीतून तसेच लोकसहभागातून पार पडतात. Maharashtra Police News चोवीससाठी पुण्यावरून प्रतिनिधी उपसंपादक गणेश कांबळे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. आमचा कामठे तरुण मंडळाचा गणपती हा सालाबादप्रमाणे दरवर्षी बसवला जातो. पन्नास ते साठ वर्षापूर्वीपासूनचं आमचं मंडळ आहे. आमच्या मंडळामध्ये अनेक आडनावाचे पण कार्यकर्ते आहेत. सर्वांनी एकजुटीने हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. मंडळाची ही गणपतीची मूर्ती प्रतिष्ठापना करताना आम्ही चल प्रतिष्ठापना केलेली आहे. त्यामुळं मंडळाची मूर्ती हलवता येते आणि बसवता येते. सर्व कार्यकर्ते मंडळात सामील होऊन अगदी अगदी स्वतःचा कार्यक्रम असं समजून हा कार्यक्रम प्रत्येकजण आपला स्वतःचा आहे असं समजून हा कार्यक्रम पार पाडतात. मिरवणुकीच्या साधनामध्ये पूर्वी डी जे वगैरे नव्हतं. ढोल लेझिमचा खेळ आमचा पूर्वीपासूनचा आहे. त्या ढोल लेझिमच्या खेळावरती मिरवणूक व्हायची. कालांतराने काळ बदलत गेल्यानंतर ती मिरवणूक होती आणि दरवर्षी हे जे कार्यकर्ते नवीन तयार होतात, आम्ही त्यांना उत्स्फूर्तपणे तयार व्हायला सांगतो आणि मंडळ स्थापना असल्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आता आमचा हा गणपती आम्ही नऊ दिवसासाठीच ठेवतो. दहाव्या दिवशी असेल, अकराव्या दिवशी असेल, पण आमचा हा विसर्जन नवव्या दिवशीच करतो. ही पहिल्यापासून आमची प्रथा आहे. आमचा गणपती हा उद्या नववा दिवस असल्यामुळं आमच्या गणपतीचं उद्या सालाबादप्रमाणे विसर्जन आहे. धन्यवाद.
बोला. कामठे तरुण मंडळ हे गेले साठ वर्षापासून गणेशोत्सव साजरा करत असतं. आमच्या कामठ्याळीचं एक वैशिष्ट्य जर म्हटलं तर पूर्वीपासूनच मोठे मोठमोठे देखावे, त्याचप्रमाणे मनोरंजनपर असे कार्यक्रम, सामाजिक उप- उपक्रम या ठिकाणी नेहमी राबवले जातात. यावर्षी अन्नदानाचा हा मोठा महापूजेनिमित्त जो अन्नदानाचा जो कार्यक्रम आहे हा देखील अडीच तीन हजार लोकांचं जेवण या ठिकाणी तयार केलं जातं आणि ते संपलंही जातं. त्याचप्रमाणे कामठे कामठे तरुण मंडळाला एक जुना अतिशय मोठा इतिहास आहे की दोन लेझिमचं पथक असेल, त्याचप्रमाणे इतर काही खेळगड्यांचं पथक असेल, असं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आमच्या पथकांना बरेच असे बक्षिसं मिळालेली आहेत. त्याचप्रमाणे फुरसुंगी गावामध्ये सर्वात मोठी जर मिरवणूक म्हटलं, मोठं मंडळ म्हटलं तर कामठे तरुण मंडळाचं नाव हे सर्वात प्रथम घेतलं जातं. आज आमच्या गणपतीची जी मूर्ती जर पाहिली ती अतिशय स्वयंभू आणि देखणी मूर्ती आहे. आणि त्यानंतर आमचं जे विसर्जन मिरवणूक आहे ती दरवर्षी नवव्या दिवशी निघती आणि त्यानंतर बाकीचे सगळे कार्यक्रम म्हणजे याच्या अगोदरच घेतले जातात. त्यानंतर यावर्षी आम्ही काही आळीत काही त्याचप्रमाणे कामठे तरुण मंडळाच्या गणपतीची जर हे जर केलं तर दागदागिन्यांचं जर हे केलं तर पाच किलोपेक्षा जास्त चांदी आज आमच्या मंडळाकडं या ठिकाणी आहे. अनेक सामाजिक उप- उपक्रमही आमच्या मंडळाच्या मार्फत केले जातात. गेल्या वर्षी सगळीकडे आम्ही या भागामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं हे केलेले आहे, कॅमेरे बसवलेले आहेत. अशा पद्धतीने मंडळाचं हे कामकाज तरुण पोरांच्या हातामध्ये ज्याप्रमाणे पहिल्यांदा नाना बघायचे, त्याच्या अगोदरची ज्येष्ठ मंडळी पाहायची, आता नंतर आमच्याकडे आलं, आता आम्ही परत आता मंडळाचे अध्यक्ष संकेत कामठे आहेत, त्यानंतर कुणाल कामठे आहेत, अशी आता लहान लहान पोरं गाठे आहेत, सगळी पोरं कार्य सर्व वर्गणी गोळा करण्यापासून कार्यक्रम ठरवण्यापर्यंत आणि सर्व विसर्जन मिरवणूक पार पाडण्यापर्यंत हे सर्व एकजुटीने सर्व मंडळी काम करतात. धन्यवाद.
खुर्चीचा लाभ घेऊ नये. टेबल खुर्ची महिलांसाठी आरक्षित आहे. महिलांना विनंती आहे, गणपतीच्या स्टेजच्या बा डाव्या बाजूला टेबल.